मध्ये होणाऱ्या सोळाव्या लोकसभेच्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी करण्याची संधी डाव्या लोकशाही आघाडीने मला दिलेली आहे. या आघाडीने दिलेल्या उमेदवारीप्रमाणे मी ही लोकसभा लढवतोय. खरं म्हणजे काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षाची आर्थिक धोरणं एकसारखीच आहेत. दोघंही मुक्त अर्थव्यवस्थेचे समर्थक आहेत. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत ह्या दोघांना एकमेकांचे विरोधक असं म्हणताच येणार नाही. आर्थिक धोरणं ज्या दोन पक्षाची एकमेकाला पूरक आहेत, भांडवलदार धार्जिणी आहेत, त्याच्या विरोधात खरं म्हणजे ही तिसरी आघाडी डावे हाच त्याच्यामधला पर्याय आहे. मूलभूत आम्ही आणि ते यांच्यामध्ये आर्थिक धोरणाचा फरक आहे. त्यामुळं गेल्या बरेच दिवसात एकीकडे राहुल गांधी आणि दुसरीकडे मोदी ही दोन्हीही अंबानींचीच माणसं आहेत. तर अंबानीची ही दोन प्यादी जी आहेत ती दोन्ही मिळून या देशाला फसवत आहेत. आर्थिक धोरण समान असणारे आम्ही एकमेकाचे विरोधक आहेत म्हणतात, खरं म्हणजे ते एकमेकाचे विरोधक नाहीत, ते श्रीमंतांचे प्रतिनिधी आहेत. तिसरी आघाडी सामान्यांचं, गरिबांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारे आहे आणि हे प्रश्न घेऊन आम्ही जाणार आहोत. स्थानिक पातळीवरती पाणी प्रश्न, रस्ते, वीज, बेरोजगारी, स्त्रियांची सुरक्षितता हे स्थानिक पातळीवरचे आमचे प्रश्न आहेत. शिक्षण, शेतकऱ्यांना पेन्शन हे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न घेऊन लोकांच्या दारात आम्ही जाणार आहोत. यापूर्वी दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये नागनाथअण्णा म्हणायचे ही सुद्धा चळवळच आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये मुक्त अर्थव्यवस्थेच्या विरोधातली डाव्यांची चळवळ म्हणूनच बघ बघत आहोत, चळवळ म्हणूनच आम्ही निवडणूक लढवत आहोत. के डी शिंदेना किंवा जनता दलाला मतं द्या म्हणण्याऐवजी ह्या चळवळीला मतं आम्ही मागत आहोत आणि हे घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहे.